नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्यांसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता पाहूयात एक दुःखद बातमी. मराठी सिनेसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते रमेश भाटकर यांचं आज निधन झालंय. आज जागतिक कर्करोग दिनाच्या दिवशीच त्यांचा कर्करोगानं मृत्यू झालाय. ते सत्तर वर्षांचे होते. मुंबईतल्या एलिझाबेथ रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. आपल्या सशक्त अभिनयानं त्यांनी रंगभूमी, मालिका, चित्रपटसृष्टीवर आपला एक भरीव ठसा उमटवला होता. त्यांच्या जाण्यानं अभिनयातील एक अढळ तारा काळाच्या पडद्याआड गेल्याची भावना व्यक्त होत आहे.
अभिनेते रमेश भाटकर यांचा जन्म एकोणीसशे एकोणपन्नास सालचा. रमेश भाटकर यांचे वडील गायक संगीतकार वासुदेव भाटकर होय. लहानपणापासूनच कलेची आवड असणाऱ्या रमेश भाटकर यांनी रंगभूमीवरून आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली. एकोणीसशे सत्याहत्तर साली चांदोबा चांदोबा भागलास का या चित्रपटाद्वारे त्यांनी मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं. त्यानंतर अनेक हिट सिनेमे देऊन रमेश भाटकर यांनी चित्रपटसृष्टीत आपली एक वेगळी ओळख निर्माण केली. अनेक सिरियल आणि चित्रपटातील त्यांची पोलिसाची भूमिका प्रेक्षकांनी अक्षरशः उचलून धरली. बोलका चेहरा, उत्तम संवादफेक आणि प्रत्येक भूमिका जगणाऱ्या रमेश भाटकर यांनी मराठी रंगभूमी तसेच सिनेसृष्टी गाजवली. मराठीमध्ये त्यांनी तब्बल नव्वदहून अधिक चित्रपटांमध्ये भूमिका केली आहे. मराठीसोबतच त्यांनी अनेक हिंदी चित्रपटांमध्ये देखील काम केलं. नुकताच प्रदर्शित झालेला the accidental prime minister या चित्रपटात त्यांनी पृथ्वीराज चव्हाण यांची भूमिका साकारली होती आणि हीच त्यांची अखेरची भूमिका ठरली. गेल्या अनेक दिवसांपासून ते कर्करोगाशी झुंज देत होते आणि आज जागतिक कर्करोग दिनाच्या दिवशीच ते अनंतात विलीन झाले. रमेश भाटकर यांना आमच्या संपूर्ण संवाद परिवाराकडून भावपूर्ण श्रद्धांजली. Bureau report, Sanvad live T V.
Sanvad live T V, आपला विश्वास, आपलं चॅनल.